कर्मवीर पतसंस्था नव्या युगासोबत चालते. कर्मवीर पतसंस्थेच्या किंवा क्यूआर कोड बँकिंग सेवेचा शुभारंभ खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न. माणसाचा विश्वास प्राप्त करून संचालक सेवक यांनी कर्मवीर संस्थेचा विस्तार तळागाळापर्यंत केला. सामान्य माणसाची प्रतिमा उंचावण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून होत असून अण्णांचं कार्य संस्था पुढे चालवते. आधुनिक सेवेच्या माध्यमातून ग्राहकांची गरज पूर्ण करून संस्था जनहिताची कामं करीत असून यातून सर्वांना शिकण्यासारखं आहे. संस्थेची प्रतिमा खरोखरच अभिमानास्पद आहे, असं प्रतिपादन खासदार विशालदादा पाटील यांनी केलं. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी संस्था मर्यादित सांगलीच्या क्यूआर कोड या आधुनिक बँकिंग सुविधेचा समारंभ त्यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी संस्थेचे chairman Raosaheb Patil, vice chairman doctor Ashok Sakale, doctor Ramesh Dabu, Vasantrao Navale, A K. Chougule, doctor S. B. Patil, doctor Anand Khade, Lalasaheb Thote, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम, गणेश राऊत व संस्थेचे कर्मचारी अधिकारी. आभार संचालक ॲडव्होकेट SP Magdum यांनी व्यक्त केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.